काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? 95,000पेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
Nashik लोकसभेची निवडणूक येत्या 20 मे रोजी होत आहे. Nashik लोकसभेची जागा महायुतीच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाला सुटलेली आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही हे सर्व काही दररोज बघत आहोत आणि भुजबळ साहेब या ठिकाणी उमेदवार जाहीर होणार आहेत. परंतु काही चॅनलच्या माध्यमातून प्रसारित होत आहे की भुजबळ साहेबांना उमेदवारी देऊ नये. काही संघटनांची मागणी आहे भुजबळ साहेबांनी उमेदवारी करू नये. आमची मागणी आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ही उमेदवारी सुटली. अजितदादा पवार गटाचे उमेदवार भुजबळ साहेबांना जर काही त्यांच्या उमेदवारीमध्ये त्यांची इच्छा नसली किंवा त्यांची जर काही माघार असली तर निवृत्ती अरिंगळे यांना उमेदवारी मिळावी अशी आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी मागणी करत आहोत. आमची मागणी यासाठी आहे की Nashik रोड भागामध्ये 1978 पासून हा मतदारसंघ राखीव झाला आहे, त्यामुळे नेतृत्व घडण्यास अडचणी झाल्या. हे एकंदरीत शहरामध्ये निवडणुका अडचणीच्या झाल्या आहेत. महानगरपालिका सोडून इतर ठिकाणी अडचणी निर्माण झाल्यात आणि म्हणून या ठिकाणी निवृत्ती अरिंगळे हे सक्षम असे उमेदवार आहेत. महानगरपालिकेमध्ये नगरसेवक, स्थायी समिती सभापती या माध्यमातून त्यांचे शहरामध्ये परिचय आहे. त्याचबरोबर Nashik कारखान्यामध्ये संचालकपद त्यांनी भूषवलेलं आहे. त्याचबरोबर Nashik रोड देवळाली व्यापारी बँकेत 1990 पासून ते संचालक आहेत. त्याचबरोबर अनेक वेळा चेअरमन झालेले आहेत आणि Nashik रोड देवळाली व्यापारी बँकेच्या सभासद संख्या 75,000 असून या ठिकाणी बँकेचे अधिकृत असे आमचे सभासद होल्डर 1.5 लाख आहेत आणि म्हणून हा जो अकाउंट होल्डर आणि शेअर्स होल्डर आहे ते पूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये मतदार आहेत. आमची अशी मागणी आहे की निवृत्ती अरिंगळे यांचा प्राधान्याने पक्षाने विचार करावा आणि ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षालाच सुटावी. महायुतीच्या माध्यमातून या ठिकाणी राष्ट्रवादीचा मतदारसंघात चांगल्यापैकी असा बोलबाला आहे. त्याचबरोबर पक्षाचे आमचे 3 आमदार आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि त्याचबरोबर या ठिकाणी अनेक वेळा या ठिकाणी निवडणुकांमधून राष्ट्रवादी काँग्रेस चांगल्या 1 नंबर 2 नंबरच्या माध्यमातून या ठिकाणी शहरामध्ये पक्षाचं नाव आहे आणि आमच्या मागणीचा विचार जरूर व्हावा. जर राष्ट्रवादी काँग्रेसचा विचार महायुतीच्या या निवडणुकीच्या स्पर्धेमध्ये झाला नाही तर पदाधिकाऱ्यांना वेगळा असा विचार करावा लागेल अशी मी आजच्या या निवडणुकीच्या निमित्ताने इशारा देत आहे. तरी ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसला सुटावी आणि निवृत्ती अरिंगळे यांना उमेदवारी मिळावी अशी मी मागणी करत आहोत.
निवृत्ती महाराज.